शेतमजुराचा मुलगा सीए उत्तीर्ण. खानापूर गावात ग्रामस्थांच्या वतीने राहुल गाढेचा नागरी सत्कार. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर या गावातील शेतमजुराचा मुलगा राहुल अशोक गाढे यांनी सीए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट ही प्रतिष्ठित पदवी मिळवत गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल खानापूर ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. राहुल गाढे गावात दाखल होताच ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. गावात ठिकठिकाणी स्वागत फलक लावण्यात आले होते. या सत्कार कार्यक्रमास शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे तसेच श्रीरामपूर शहराच्या माजी नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परशुराम आदिक यांनी केले. मनोगत व्यक्त करताना अनुराधाताई आदिक म्हणाल्या, खानापूर गावातील तरुण पिढी शिक्षणाच्या माध्यमातून गावाचे नाव महाराष्ट्रात आणि देशभर प्रसिद्ध करत आहे, ही अभिमानाची बाब आहे. गावात वकील, न्यायाधीश, आमदार, खासदार, मंत्री अशा अनेक पदव्या मिळाल्या आहेत, पण राहुल गाढे यांनी चार्टर्ड अकाउंटंट होऊन नवा आदर्श निर्माण केला आहे. सत्कारानंतर राहुल गाढे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की माझ्या आईवडिलांचे, चुलते शिवाजी गाढे यांचे आणि प्राध्यापक डॉक्टर बबनराव आदिक सरांचे मोलाचे सहकार्य मला लाभले. त्यांच्या प्रेरणेतूनच हे यश शक्य झाले. मनोगत व्यक्त करताना राहुल गाढे यांना अश्रू अनावर झाले, तर गावातील नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी अजित काळे, शैलेश वाघ, निलेश आदिक, अशोक सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी आपले विचार मांडून राहुल यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सुखसंचालन गीते सरांनी केले, तर सोसायटीचे माजी चेअरमॅन नामदेवराव आदिक यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशासाठी गाढे परिवारासह खानापूर ग्रामस्थ, महिला मंडळ व युवक मंडळांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी विशेष उपस्थितीत डॉक्टर दादासाहेब आदिक, भाऊसाहेब आदिक, आदित्य आदिक, सोन्याबापू आदिक, भाऊराव आदिक, योगेश आदिक, दादाभाऊ जगताप, सागर आदिक सर, रामकिसन आदिक, काकासाहेब चौधरी सर, शरद आसने, वरुण आदिक, सरपंच ज्ञानदेव पाटील आदिक आदींसह गावातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी खानापूर प्रतिनिधी इसाक शेख.
सीए झालेले आहेत. खूप खूप अभिमान वाटतो, खूप आनंद होतोय. परशुराम बाबा बोलत होते, ते म्हणाले की आपल्या गावचं भूषण आहे, म्हणजे आपल्या गाव आपलं खानापूरच जादू आहे. इथून म्हणजे ह्याच्या आधी कोमल चौधरी जज झाल्या, आपल्या गावातून डेप्युटी सीएम झाले, आमदार झाले, मिनिस्टर झाले, खासदार झाले, मंत्री झाले, एम एल ए झाले, कारखान्याचे डिरेक्टर झाले आणि नगराध्यक्ष आपण झाले.
डॉक्टर झाले. त्याच्यामुळे आपलं गाव खरंच अलौकिक आणि सुंदर आणि चमत्कारी आणि जादुई आहे आणि ही देवाची कृपा आपल्या गावावर आहे असं मी मानते. आणि परशुराम बाबांनी बाकीचं सगळं बोललेलंच आहे, त्यामुळे जास्त मी काही बोलत नाही. पण राहुलला त्याच्या भावी आयुष्यासाठी खूप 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 भरभरून शुभेच्छा देते. तुझ्यासाठी खरंच खूप अभिमान वाटतोय, कारण की पूर्ण रस्ताभर बबू दादा दादांच्या बद्दलची गोष्ट सांगत आले मला, किती कष्ट केले, किती कष्टातून तू पण बबन तात्यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून पूर्ण लक्ष देऊन तू हे पद मिळवलेलं आहेस. आणि ही सोपी गोष्ट नाहीये ही मला कळतं, कारण की मी खूप मुलांना बघते. ही जी परीक्षा असते ही अवघड परीक्षा असते, सोपी नसते. खूप मुलांना दोन तीन अटेम्प्ट दिल्यानंतर त्यांना ते पद मिळतं, पण या बाळांनी आत्ताच मिळवलं. त्याच्यामुळे हा आदर्श आपल्या गावासाठी राहिला. इथे जे जे छोटे मुलं बसलेली आहेत त्यांनी राहुल दादाकडे नुसता बघू नये, त्यांचं नुसतं कौतुक करू नये, तर त्यांच्यासारखं आताच मुंगाट काढून घ्या तुमच्या आयुष्यामध्ये की आपण मोठ्या झाल्यावर की आपण पण असं काहीतरी ऍडव्होकेट बसलेले आहेत इथे एवढे मोठे अजितदादा काळे, मग डिरेक्टर असतील, सीए आहेत, तात्या प्रगतशील शेतकरी आहेत, सगळे डिरेक्टरच आहेत इथे, आता डॉक्टर आहेत, म्हणजे कितीतरी. आणि परशुराम बाबांची मुलगी पण आता कलेक्टर होणार आहे. म्हणजे ना किती कमाल, म्हणजे मी जेवढं मोजेल तेवढं मला असं नवल नवलच वाटतंय. छान, आता नवल वाटायची गरजच नाही, सवय करून घ्यावी लागेल की आपल्या गावामध्ये अशा घटना घडतायत आणि खूप छान सुंदर घटना घडतायत. अं, सरांनी सांगितलं की त्यांना व्यस्त वेळ आहे, पण व्यस्त वेळ तुम्ही पेपरमध्ये वाचत असाल की इलेक्शनचे फॉर्म आता दोन दिवसातच भरायचे, आमच्या मागे त्याची गडबड आहे, लोकांना जुळवायचंय, मिळायचंय, म्हणून थोडीशी गडबड आहे बाळा. तर मला माफ करशील की तुझ्या भेटीसाठी मी आले फक्त, आणि मग परत नंतर येऊन परत भेटून जाईल तुला. खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना, पण खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. आणि माझ्यासाठी पण एक प्रार्थना राहू द्या, सगळं व्यवस्थित होऊ द्या. तुम्ही सुरुवातीला तुम्हीच मला तिथे त्या पदावर बसवलं होतं, यावेळेस अजून मला तिकीट नाही मिळाले, अजून तिकीट नाहीये आपल्याला. नाही हो, महायुती झाल्यावरती हरिभक्त परायण महाराजांना, चौधरी महाराजांना पण नमस्कार. ते अजून जेव्हा महायुती होईल, कारण महायुती शिवाय हे घडणं शक्य नाहीये, हे सगळ्यांनाच समजतं. पण झालं तर ठीक आहे, नाही तर नाही, पण तुम्ही सर्वजण माझ्या साथ बरोबर आहेत याचाच मला आनंद आहे.
सगळ्यांनी टाळ्या टाळ्या सगळ्यांनी टाळ्या वाजवून अनुताईला आशीर्वाद द्यायचा आहे, आपल्या शुभेच्छा द्यायच्या आहे.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.